असं वाटतं, पण बिलकुल नाही. यशाला शॉर्टकट बिलकुल नाही. कारण मलाही यशस्वी होईपर्यंत बारा वर्ष मुंबईमध्ये कित्येक रात्री मी उपवाशी घातल्यात, कित्येक रात्री. फक्त मी मला अपंग समजत नाही. इथेही कोणी अपंग असतील, अपंगांना माझं एक सांगणं आहे, आपलं गेलंय काय याच्यापेक्षा आपल्याकडं शिल्लक काय त्याचा विचार करा. तुम्हाला मिळाल्या वाचून राहणार नाही. म्हणून जे शरीराने अपंग आहेत त्यांच्यासाठी आणि जे मनाने अपंग आहेत त्यांच्यासाठी एक सांगून जातो, जिंदगी में कभी उदास नहीं होते, तकदीर की खेल से निराश नहीं होते, हाथों की लकीरों पर यकीन मत करना, क्योंकि तकदीर उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवावा. मी तुमच्यासमोर जे जिवंत आहे, मला. त्या.